आजची बोधकथा: आपल्या स्वातंत्र्यामुळे कोणाचेही वाईट होऊ नये. आपल्या स्वातंत्र्यामुळे कोणाचेही वाईट होऊ नये. स्वातंत्र्याचा खरा अर्थ हा आपण विचारांनी मुक्त असणे असाच आहे. आपण जास्तीत जास्त चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करणे, चांगला समाज घडवावा यासाठी प्रयत्न करणे आणि या सगळ्या व्यवस्थेचा एक चांगला भाग होणे यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्यामध्ये स्वातंत्र्य ही फार मोठी गोष्ट असते. प्रगती करण्यासाठी स्वातंत्र्य गरजेचे असते. किंबहुना प्रगती करण्यामध्ये स्वातंत्र्य ही सहाय्यक ठरत असते. माणसाकडे दोन प्रकारचे स्वातंत्र्य आवश्यक असते असे म्हटले जाते. एक म्हणजे विचार करण्याचे स्वातंत्र्य आणि दुसरे म्हणजे विचार करून झाल्यानंतर तो प्रकट करण्याचे स्वातंत्र्य. त्यामध्ये खाणे, पिणे, कपडे परिधान करणे, देण्या घेण्याचे व्यवहार, विवाह यासारख्या गोष्टींचा समावेश करता येऊ शकतो. या गोष्टीसाठी स्वातंत्र्य आवश्यक असते. लोकांना शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्वातंत्र्य मिळायला हवे किंवा त्याचा त्या दिशेनेच प्रवास सुरू झाला पाहिजे. यासाठी आपणही प्रयत्न करणे गरजेचे असते. दुसरा, स्वातंत्र्य या कल्पनेमधून जर कोणाचे काही वाईट होणार असेल किंवा कोणाचे काही चांगले होणार नसेल तर असे स्वातंत्र्य हे अडथळा ठरतात. तिसरं, स्वातंत्र्याचा उपयोग किंवा उपयुक्तता ही आपण चांगला माणूस होण्यामध्ये असते. दुर्दैवाने आपण छोट्या गोष्टीमध्ये अडकून पडतो आणि त्यातून मोठे उद्दिष्ट साध्य करू शकत नाही.